पुरणपोळी कशी असावी तर अगदी मऊ लुसलुशीत, आतमध्ये भरपूर पुरण घालून बनवलेली आणि ओठाने देखील खाता येईल अशी अशी पुरणपोळी म्हटलं की आपल्याला आपल्या आईची किंवा आजीची आठवण नक्कीच येत असेल. त्यांच्या हातची पुरणपोळी म्हणजे अगदी स्वर्गसुखच. पुरणपोळी ही महाराष्ट्राची खासियत आहे. ही एक अशी कला आहे जी आपल्याला परंपरेने मिळालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपली आई किंवा आजी ज्याप्रमाणे अगदी मऊ लुसलुशीत, टम्म फुगणारी आणि ओठाने देखील खाता येईल अशी पुरणपोळी बनवतात, अगदी तशीच व पुरणपोळी या व्हिडिओमध्ये मी बनवलेली आहे. अशी पुरणपोळी बनवण्यासाठी खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला लगेचच मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 1 वाटी हरभरा डाळ घेतली आहे. ही डाळ आपण अगोदर एका भांड्यामध्ये घालावी. अगोदरच या हरभरा डाळीतील घाण कचरा वगैरे काढून टाकावा. आता यामध्ये पाणी ओतून ही डाळ 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हाताने अशा प्रकारे चोळून ही डाळ धुवून घ्यावी. पहा, इथे मी ही हरभरा डाळ 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेतली आहे. यातील पाणी काढून टाकले आहे. आता लगेचच ही डाळ कुकरमध्ये घालावी. तुम्ही जर कुकरमध्ये न शिजवता पातेल्यामध्ये देखील ही डाळ शिजवून घेऊ शकता. आता यामध्ये डाळीच्या तिप्पट पाणी ओतायचे आहे. म्हणजे ज्या वाटीने 1 वाटी चणा डाळ घेतली आहे त्याच वाटीने 3 वाटी यामध्ये पाणी ओतावे. म्हणजे डाळ देखील अगदी चांगली शिजेल आणि कटाची आमटी बनवण्यासाठी कट देखील निघेल. आता यामध्ये पाव चमचा हळद आणि 2 चमचे तेल घालावे. हळदीमुळे पुरणाला रंग सुरेख येतो आणि तेल ओतल्यामुळे डाळ अगदी लवकर शिजते. आता चमच्याने व्यवस्थित ढवळून घ्यावे आणि कुकरला झाकण लावून याच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता ही हरभरा डाळ शिजेपर्यंत आपण पुरणपोळी बनवण्यासाठी कणिक मळून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक चाळणी घेतली आहे, ज्याला आपण सुजीची चाळणी म्हणतो. अगदी बारीक स्वरूपाची ही चाळण असते. आता ज्या वाटीने आपण 1 वाटी चणा डाळ घेतली आहे त्याच वाटीने 2 वाटी गव्हाचे पीठ घ्यावे. येथे तुम्ही 1 वाटी गव्हाचे पीठ आणि 1 वाटी मैदा देखील घेऊ शकता, परंतु मैदा हा आरोग्यासाठी चांगला नसतो, त्यासाठी इथे मी 2 वाटी पूर्णपणे गव्हाचे पीठ वापरले आहे. 1 वाटी हरभरा डाळीसाठी 2 वाटी गव्हाचे पीठ हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. जर अगोदर गव्हाचे पीठ चाळले असले तरी देखील पुन्हा एकदा गव्हाचे पीठ चाळून घ्यावे, म्हणजे त्यातील कोंडा निघून जातो आणि पुरणपोळी अगदी सॉफ्ट होते. आता यामध्ये पाऊण चमचा मीठ आणि चिमूटभर हळद घालावी. इथे पुरणपोळी बनवण्यासाठी मिठाचे अगदी परफेक्ट प्रमाण घ्यायला हवे. जर मीठ जास्त झाले तर पुरणपोळी अगदी वातड किंवा चिवट बनते.
आणि मिठाचे प्रमाण कमी झाले तर पुरणपोळी लाटताना फाटते, म्हणून मीठ अगदी योग्य प्रमाणातच घालायला हवे आणि हळदीमुळे पुरणपोळीला रंग अगदी सुरेख येतो. आता यामध्ये थोडे थोडे पाणी ओतत चपातीच्या कणकेपेक्षा थोडी सैलसर अशी ही कणिक मळून घ्यायची आहे. पहा, अशा प्रकारे इथे मी ही कणिक छान मळून घेतली आहे. आता इथे एक विशेष टीप द्यायची आहे, ज्यामुळे पुरणपोळी अगदी मऊ लुसलुशीत आणि अगदी सॉफ्ट देखील बनेल. तर इथे आपल्याला 1 चमचा साखर घ्यायची आहे. सुरुवातीला साखर घालायची नाही, तर अगोदर ही कणिक छान मळून घ्यायची आहे आणि नंतर 1 चमचा साखर घ्यावी आणि त्यावर थोडेसे अशा प्रकारे पाणी ओतावे आणि नंतर त्यामध्ये ही कणिक अशा प्रकारे छान मळून घ्यायची आहे. यामुळे कणकेला छान असा चिकटपणा येतो आणि पुरणपोळी न फाटता अगदी सॉफ्ट बनते. पहा, आता कणिक ही छान मळून झालेली आहे. आता मळलेल्या कणकेच्या गोळ्याला अशा प्रकारे वरून थोडेसे पाणी लावावे, त्यावर एक ओला सुती कापड अशा प्रकारे झाकून ठेवावा आणि आता त्यावर एक भांडे अशा प्रकारे झाकून ठेवावे, म्हणजे कणिक छान व्यवस्थित भिजेल आणि हवेने ती सुकणार देखील नाही. साधारण 40 ते 50 मिनिटे ही कणिक छान भिजू द्यायची आहे, म्हणजे पोळ्या अगदी मऊ लुसलुशीत होतात. आता इथे कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरची वाफ देखील गेलेली आहे. लक्षात असू द्या की कुकरची वाफ आपोआपच जायला हवी. चमच्याने किंवा चिमट्याने शिटीवरती करून कुकरची वाफ काढायची नाही. आता इथे मी कुकरचे झाकण काढले आहे आणि चमच्याने यातील थोडीशी डाळ अशा प्रकारे घेतली आहे आणि हाताने ती हलकेच प्रेस करून पाहावे. जर अशा प्रकारे बोटाने हलकेच प्रेस केले असता ही डाळ छान अशी दबली गेली तर पुरणासाठी अगदी परफेक्ट अशी ही डाळ शिजली आहे असे समजावे. जर यापेक्षा थोडीशी ही डाळ कच्ची राहिली असेल तर कुकरच्या परत एकदा 1-2 शिट्ट्या करून घ्याव्यात. आता इथे एका भांड्यावर मी अशा प्रकारची एक चाळण ठेवली आहे आणि त्यावर ही शिजवून घेतलेली सर्व चणा डाळ घातली आहे आणि चमच्याने ती अशा प्रकारे या चाळणीत व्यवस्थित पसरून घेत आहे. साधारण 4 ते 5 मिनिटे हे असेच ठेवून द्यावे, म्हणजे डाळीतील पाणी पूर्णपणे निथळून खालच्या भांड्यात पडेल आणि पुरणासाठी अगदी पाणी निथळलेली व्यवस्थित अशी डाळ मिळेल. आणि आता या पाण्यापासून कटाची आमटी बनवतात, याचा देखील व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड केला जाईल. आता गॅसवर एक कढई गरम करायला ठेवावी, त्यामध्ये ही निथळून घेतलेली सर्व हरभरा डाळ घालावी. चमच्याने हलकेच प्रेस करत ही डाळ पुन्हा एकदा कढईमध्ये व्यवस्थित परतून घ्यावी, म्हणजे यातील पाणी पूर्णपणे आटेल आणि पुरण बनवणे अगदी सोयीस्कर होईल. पहा, 1 ते 2 मिनिटे चमच्याने ही डाळ हलकेच प्रेस करून परतून घेतली आहे आणि यातील पाणी देखील पुरेसे प्रमाणात आटलेले आहे. आता स्मॅशरने ही शिजवून घेतलेली सर्व चणा डाळ अशा प्रकारे स्मॅश करून घ्यावी, म्हणजे पुरण अगदी सॉफ्ट होते आणि दळताना अगदी कमी कष्टाचे होते. पहा, अशा प्रकारे इथे मी स्मॅशरने हे पुरण म्हणजे पुरणाची डाळ व्यवस्थित अशी स्मॅश करून घेत आहे. 2 मिनिटे अशा प्रकारे हे स्मॅशरने स्मॅश करून घेतले की यातील पाणी देखील पूर्णपणे आटते आणि ही डाळ अगदी सॉफ्ट तयार झालेली आहे. या डाळीतील पूर्णपणे पाणी आटले की यामध्ये साखर किंवा गूळ घालावी. तर इथे मी ज्या वाटीने 1 वाटी चणा डाळ घेतली आहे त्याच वाटीने अर्धी वाटी गूळ आणि अर्धी वाटी साखर घालत आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर पूर्णपणे तुम्ही इथे गूळ किंवा साखरेचा वापर करू शकता. तर इथे मी साखर आणि गूळ निम्म्या निम्म्या प्रमाणात घेतले आहे. यामुळे पुरणपोळी खायला देखील अगदी मस्त लागते. तुम्ही देखील अशा पद्धतीने एकदा पुरण नक्की बनवा, तुम्हाला अशा पद्धतीने बनवलेली पुरणपोळी नक्कीच आवडेल. आता साखर आणि गूळ घातल्यानंतर चमच्याने व्यवस्थित मिक्स करावे. पहा, अगदी 1 ते 2 मिनिटातच यामध्ये घातलेली साखर आणि गूळ व्यवस्थित वितळलेला आहे आणि हे मिश्रण थोडेसे सैलसर झालेले दिसत आहे. पहा, चमच्याने अधूनमधून हलवत राहावे. मध्यम ते मोठ्या आचेवर आपल्याला हे पुरण शिजवून घ्यायचे आहे. हे पुरण खूप पातळ किंवा अगदी घट्टसर बनवायचे नाही, तर त्यासाठी देखील परफेक्ट प्रमाणात हे पुरण बनणे गरजेचे आहे. तर त्यासाठी आपण इथे काही टिप देखील पाहणार आहोत. मध्यम ते मोठ्या आचेवर साधारण हे पुरण मी 7 ते 8 मिनिटे शिजवून घेतलेले आहे. आता हे मिश्रण थोडेसे घट्टसर झालेले आहे, परंतु पुरण बनवण्यासाठी अगदी परफेक्ट हे बनलेले नाही. तर आणखी 1 ते 2 मिनिटे हे पुरण मध्यम ते मोठ्या आचेवर शिजवून घ्यायचे आहे. आता 1 ते 2 मिनिटे झालेले आहेत आणि हे पुरण कढईपासून सुटू देखील लागलेले आहे. तर आता हे परफेक्ट बनले आहे हे कसे ओळखायचे, तर त्यासाठी हे पुरण कढईमध्ये एका ठिकाणी व्यवस्थित अशा प्रकारे गोळा करावे आणि त्यामध्ये एक चमचा अशा प्रकारे उभा रोवून पाहावा. जर चमचा व्यवस्थित उभा राहिला तर पुरण परफेक्ट शिजले आहे असे समजावे. आता गॅस बंद करावा आणि यामध्ये 2 चमचे तूप घालावे आणि कलत्याने ते व्यवस्थित मिक्स करावे. तूप घातल्यामुळे पुरणाला एक छान असा स्वाद येतो आणि पुरणपोळी अगदी सॉफ्ट देखील बनते. पहा, तुम्हाला जर ही टीप आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा. आता लक्षात असू द्या की ते मी तूप घातल्यानंतर गॅस बंदच केलेला आहे आणि गरम कढईतच हे तूप या पुरणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. आता एक भांडे घ्यावे आणि त्यावर आपण अगोदर जी चाळण वापरली आहे तीच चाळण यामध्ये ठेवावी आणि गरम असलेले हे पुरण लगेचच वाटायला घ्यायचे आहे. चाळणीमध्ये हे तयार झालेले पुरण घालावे आणि एक सपाट बुडाच्या ग्लासने किंवा कोणत्याही एखाद्या उबट भांड्याने हे पुरण अशा प्रकारे हलकेसे प्रेस करत वाटून घ्यावे. गरम असतानाच पुरण अगदी पटकन वाटले जाते आणि सपाट बुडाच्या भांड्याचा वापर केल्यामुळे देखील पुरण अगदी लवकर वाटले जाते. आणि अशा प्रकारे जर सपाट बुडाचा ग्लास असेल तर वाटायला सोपे जाते आणि आपल्या हाताला देखील चटके बसत नाहीत. इथे मी 4 ते 5 मिनिटातच हे पुरण लगेच वाटून घेतलेले आहे. पहा, अगदी मऊ असे हे पुरण तयार झालेले आहे. लगेचच यामध्ये 1 चमचा भाजलेली बडीशोप, 4-5 वेलची आणि थोडासा जायफळचा तुकडा मी थोडीशी साखर घालून मिक्सरमधून त्याची पावडर बनवून घेतली आहे, ती घातली आहे. आता ही पावडर घातल्यानंतर चमच्याने पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. यामुळे पुरणपोळी पचायला हलकी तर बनतेच, शिवाय ती स्वादिष्ट देखील लागते. आता ही पावडर या पुरणामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे आणि हे पुरण थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यावे. आता आपण अगोदर जी कणिक मळून ठेवली आहे त्यावरील झाकण काढावे. पहा, अगदी सॉफ्ट अशी ही कणिक तयार झालेली आहे. हाताला थोडेसे पाणी लावावे आणि ही कणिक पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्यावी, म्हणजे ही कणिक छान अशी एकसारखी मऊ होते आणि या कणकेला छान असा चिकटपणा देखील येतो. आता यावर 1 ते 2 चमचे तेल घालावे आणि पुन्हा एकदा तेलामध्ये ही कणिक छान अशी मळून घ्यायची आहे. यामुळे कणिक अगदी लवचिक तयार होते आणि पुरणपोळी लाटताना फाटत नाही, शिवाय पुरणपोळी अगदी सॉफ्ट देखील बनते. पहा, अशा प्रकारे इथे ही कणिक व्यवस्थित पुन्हा एकदा मळून घेतली आहे. अगदी मऊ ही कणिक तयार झालेली आहे. पहा, अशा प्रकारे इथे या ताटाच्या एका बाजूला मी मळून घेतलेली, मऊ करून घेतलेली कणिक ठेवली आहे. दुसऱ्या बाजूला थोडेसे गव्हाचे कोरडे पीठ ठेवले आहे आणि वाटून घेतलेले पुरण देखील याच ताटात ठेवले आहे, म्हणजे जास्तीचा पसारा देखील होणार नाही. तर आता पुरणपोळी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी पुरणपोळीसाठी 2 प्रकारे उंडा बनवत आहे. त्यातील हा पहिला प्रकार. सुरुवातीला हाताला गव्हाचे कोरडे पीठ थोडेसे लावून घ्यावे. मऊ केलेल्या कणकेचा एक लिंबा एवढ्या आकाराचा छोटा गोळा काढावा आणि तो पुन्हा एकदा गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये घोळवून घ्यावा. त्याची बोटाने हलकेच दाबत अशा प्रकारे एक छोटीशी वाटी करून घ्यावी. नंतर त्यामध्ये कणकेच्या दुप्पट प्रमाणात पुरण घालावे. पहा, अशा प्रकारे पुरणाचा गोळा या वाटीमध्ये घालावा आणि बोटाने हलकेच दाबत अशा प्रकारे ही कणिक वरती काढत आणि बोटाने पुरण या उंड्यामध्ये अशा प्रकारे घालायचे आहे आणि दोन्ही हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे हा उंडा बनवून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, वरती आलेली कणिक काढून घ्यावी. पहा, आणि हाताने हलकेच अशा प्रकारे प्रेस करून घ्यावी. पहा, अशा प्रकारे पुरणपोळीसाठी हा एक प्रकारे उंडा बनवला आहे. आता दुसरी पद्धत पाहूया. तर सुरुवातीला हाताला थोडेसे गव्हाचे कोरडे पीठ लावून घ्यावे. मऊ केलेला कणकेचा लिंबा एवढ्या आकाराचा एक छोटा गोळा काढून घ्यावा. तो पिठामध्ये व्यवस्थित घोळवून घ्यावा आणि हा तयार केलेला गोळा पोळपाटावर ठेवावा आणि लाटण्याने अशा प्रकारे याची एक छोटी पारी लाटून घ्यावी. नंतर या कणकेच्या दुप्पट ते अडीच पट प्रमाणात पुरणाचा गोळा करून घ्यावा आणि तो या पारीवर ठेवावा आणि हाताने हलकेच दाबत अशा प्रकारे हा गोळा व्यवस्थित बनवून घ्यायचा आहे. पुरण आतमध्ये ढकलत आणि कणिक वरती काढत व्यवस्थित घोळवून अशा प्रकारे हा उंडा बनवून घ्यायचा आहे. पहा, अशा प्रकारे आणि वरती आलेली कणिक आहे ती काढून घ्यावी, म्हणजे पुरणपोळी दोन्ही बाजूनी अगदी एकसमान तयार होते.
जर ही कणिक न काढता तिथेच चिकटवून ठेवली तर पुरणपोळी एका बाजूने जाड आणि एका बाजूने पातळ अशी बनते. तयार केलेला हा उंडा गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये व्यवस्थित घोळवून घ्यावा आणि पोळपाटावर ठेवावा. नंतर बोटाने हलकेच अशा प्रकारे दाबून घ्यावे, म्हणजे आतील पुरण पूर्णपणे काटापर्यंत जाते. आता लाटण्याने अगदी हलक्या हाताने ही पुरणपोळी लाटून घ्यावी. पहा, अशा प्रकारे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. जर ही पुरणपोळी पोळपाट किंवा लाटण्याला थोडीशी चिकटत असेल तर वरतून थोडेसे गव्हाचे कोरडे पीठ देखील तुम्ही भुरभुरू शकता. ही पोळी दोन्ही बाजूंनी आलटून पलटून लाटावी, म्हणजे ती अगदी एकसमान तयार होते. एका बाजूने जाड किंवा पातळ अशी बनत नाही. पहा, इथे मी ही पुरणपोळी व्यवस्थित अशी लाटून घेतली आहे. तुम्हाला दिसत असेल आतमध्ये पुरण अगदी काटापर्यंत गेलेले आहे. तर इथे मी तवा अगोदरच गरम करायला ठेवला होता. तवा गरम झालेला आहे. या तव्याला थोडेसे तेल लावून घ्यावे आणि लाटून घेतलेली ही पुरणपोळी अगदी अलगदपणे या तव्यावर घालावी. अगदी अर्ध्या मिनिटातच अशा प्रकारे या पुरणपोळीला खालच्या बाजूने फुगे दिसू लागले की कलत्याने ती हलकेच पलटून घ्या. मध्यम आचेवर पुरणपोळी भाजून घ्यावी. पहा, ही पुरणपोळी वरच्या बाजूने छान भाजलेली आहे. आता अशाच प्रकारे ती खालच्या बाजूने देखील भाजून घ्यायची आहे. आता इथे मी लगेचच या पुरणपोळीला तेल लावून घेत आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तूप देखील लावून घेऊ शकता. पहा, अगदी टम्म अशी ही पुरणपोळी फुगलेली आहे. आता खालच्या बाजूनेही ही पुरणपोळी छान अशी भाजली गेली आहे. दोन्ही बाजूंनी तेल लावून अगदी मऊ लुसलुशीत होईपर्यंत ही पुरणपोळी छान अशी भाजून घ्यायची आहे. पहा, खूप वेळा अलटपलट करायचे नाही. पहा, साधारण 3 ते 4 वेळा ही पुरणपोळी पलटून घेतली की छान अशी भाजली जाते. जर तुम्ही जास्त वेळा ही पुरणपोळी अलटत पलटत राहिला तर ती फुटते. पहा, अशा प्रकारे ही पुरणपोळी छान अशी भाजली की एका जाळीदार टोकरीमध्ये काढून घ्यावी, म्हणजे याची वाफ निघून जाते आणि पुरणपोळी अगदी सॉफ्ट राहते, तिला पाणी सुटत नाही. अशाच प्रकारे इथे मी बाकीच्या पुरणपोळ्या देखील बनवून घेतलेल्या आहेत. पहा, अगदी बघता क्षणी खाव्याशा वाटणाऱ्या मऊ लुसलुशीत टम्म फुगणाऱ्या आणि दिसायला देखील अगदी सुरेख अशा गुबगुबीत पुरणपोळी तयार झाली आहे. ही पुरणपोळी इतकी सॉफ्ट झाली आहे की ती अगदी ओठांनी देखील खाता येते. तुम्हाला जर ही आजची recipe आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.